श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हरतालिका. तर बऱ्याच जणांना असं माहीत असेल की हे व्रत पतीसाठी केले जाते. हरतालिका ही पतीसाठीच केली जाते. पण बरं का, ही आहे एका सखीच्या धाडसातून जन्मलेली प्रेमकथा. तर हरण म्हणजे नेणं आणि तालिका म्हणजे सखी, म्हणूनच या व्रताचे नाव पडलं हरतालिका. तर एकदा झालं असं होतं की पार्वतीच्या वडिलांनी तिचं लग्न परस्पर ठरवल्यानंतर पार्वती कासावीस झाली आणि घाबरली. तेव्हा तिच्या मदतीसाठी तिची सखी पुढे सरसावून पार्वतीला घेऊन जंगलात गेली आणि तिला जगापासून लपवलं. नवलच ना? मग पार्वतीने तिथेच शिवलिंग घडवलं आणि अन्न पाणी न घेता फक्त अखंड श्रद्धा घेऊन कठोर उपवास सुरू केला. पार्वती मातेची हे कठोर तपश्चर्या आणि अखंड श्रद्धा पाहून अखेर महादेव ही हळवे झालेत आणि पार्वती मातेला पत्नी म्हणून स्वीकारलं. थोडक्यात काय, तर हरतालिका म्हणजे एखाद्या मुलीला तिच्या मनासारखा वर मिळावा त्यासाठी केलेलं व्रत. हरतालिकेची कथा कशी वाटली कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. भेटूया पुढच्या कथेत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय.